नमस्कार मंडळी मी सुरजेश ओळख आयुर्धाच्या अभियान या अंतर्गत का प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसोबत काम करत आहे तर हे आहेत भगवान गजादे का यांना आमच्या टीममधून काही महिन्यापूर्वी आमृतज्यूस दिलं होतं तर त्यांना काय काय आजार होता आणि आमृत्यूस घेतल्यामुळे यांना काय काय फरक पडला आपण तिथे तिथून जायचं नमस्कार मी भगवान गदादी मी हे आमृतज्यूस घेतल्यामुळं मला जो पाठीच्या मनकेचा आणि कमरेच्यामध्ये जी चक्ती असते त्याचा आजार होता आणि माझ्या मिसेसला मोडव्या आणि मंचा किंग घ्या पुढे पण आम्ही अमृतज्यूस चालू केल्यानंतर तीन महिन्यानंतर माझ्या मिशेसला बऱ्यापैकी म्हणजे शंभर टक्के रिझल्ट पडला आणि मला देखील सहाव्या दिवशी रिझल्ट पडला रिझल्ट आल्यामुळं मी खूप खुश आहे आणि आजपर्यंत हे अमृज्यूस चालूच आहे घरामध्ये त्याच्यामुळं आमच्या घरात कोणालाही आत्तापर्यंत डॉक्टरची गोळी नाही तर दादा तुम्ही मला सांगा लोकांना तुम्ही काय सांगा याबद्दल तरी लोकांनी हे अमृतज्यूस प्रत्येकाने आपापल्या घरात घ्यावं आणि प्यावं प्यायल्यानंतर काय होईल आपल्या घरात आपल्या शहरातली प्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि त्याच्यामुळे आपण आजारी पडत नाही आणि आपले घरात सहसा पण डॉक्टरकडे जाण्याची वेळ येणार नाही ओके थँक्यू सो मच काका